नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रामध्ये nimbalkar sir यांच्या सुंदरची आणि हिंदकेसरी सर्जाची चर्चा कायम असते, कारण त्यांनी त्यांचं अस्तित्व दाखवून दिलं आहे आणि याच्यापुढे सुद्धा हे दोन्ही नंदी सरांचं नाव कायम टॉपलाच ठेवतील, कारण त्यांच्यामध्ये थोडी धमकसुद्धा आहे. परंतु मित्रांनो, कुठेतरी निंबाळकर सरांच्या साईची चर्चा आपल्याला कमी दिसून येते, कारण साई सध्याच झालेल्या मानाचं माळशिरस हिंदकेसरी मैदानात फायनलमध्ये राहिला होता. आणि मित्रांनो, माळशिरसला सर्व टॉपचे नंदी होते, त्या नंदींमध्ये फायनल राहणं खरंच सोपं नाही. त्याच्यासोबत होता तो डबल हिंदकेसरी स्वामी. तरीसुद्धा मित्रांनो, फायनलमध्ये राहून साईची चर्चा आपण बघायला गेलो तर थोडी कमीच आहे. तसंच मित्रांनो, परवाच झालेल्या मैदानात निंबाळकर सरांच्या साईने आणि त्याच्यासोबत होता पब्लिक किंग शास्त्री यांनी द्वितीय क्रमांक केला आहे. लागोपाठ दोन मैदानात फायनलचा गुलाल घेतला आहे साईने. त्याच्यामुळे मित्रांनो, साई हा थोडा चर्चेत आला आहे, परंतु तो अजून चर्चेत आला पाहिजे, कारण तो अजून आदत आहे आणि मोठ्या मोठ्या मैदानात फायनलला राहतोय. तसेच मित्रांनो, सर्व बैलगाडा प्रेमींची इच्छा आहे की निंबाळकर सरांना लवकरच न्याय भेटला पाहिजे आणि सरांच्या सुंदरला लवकरच सरांच्या दावणीमध्ये सरांचा सुंदर आला पाहिजे आणि तिन्ही नंदीने निंबाळकर सरांचं नाव कायम टॉपला ठेवलं पाहिजे. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात आणि सरांच्या दावणीला लवकर सुंदर आलाच पाहिजे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Tata, bye bye guys.